आपल्या मराठमोळ्या मुलींना सगळ्यात जास्त काय आवडतं तर ज्वेलरी, साज शृंगार. आज आपण बघणार आहोत ऑर्नामेंट्स म्हणजे ज्वेलरीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, म्हणजेच दागिन्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात. अम्युलेट, अम्युलेट म्हणजे ताईत. अँकलेट म्हणजे पैंजण, वाळे, साखळ्या किंवा पायात घालायचा दागिना. Armlet, it's not omelette, it's armlet, बाजूबंद. Then bangles म्हणजे बांगड्या. रिस्टलेट म्हणजे मनगटाची पट्टी. ब्रेसलेट म्हणजे कंकण, चुडा किंवा बांगडी. चेन म्हणजे साखळी. इयरिंग्स म्हणजे कानात घालायचे डूल किंवा कुडी. गर्डल म्हणजे करगोटा किंवा कमरेची साखळी, कोण कोण त्याला करदोडा असं सुद्धा म्हणतं. नेकलेस म्हणजे कंठा किंवा हार, म्हणजे आपण जे गळ्यात घालतो ते. Then nose pin म्हणजे चमकी किंवा खडा. त्यानंतर नोज रिंग म्हणजे नथ. रिंग म्हणजे अंगठी. टियारा म्हणजे मुकुट. वेस्ट बँड म्हणजे कमरपट्टा आणि रिस्ट वॉच म्हणजे मनगटी घड्याळ. असेच तुम्हाला आणखी दागिने माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. Thank you so much.